हे भिंती बघा, महानगरपालिकेचे कौतुक करा. भिंतीवर काय लिहिले? स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर. वा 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 वा, स्मार्ट सिटी आहे आपला सोलापूर. किती चांगली गोष्ट आहे. स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर. आपण जवळ जाऊया. स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर, किती चांगला आहे ना. महानगरपालिकेचे कौतुक करा. हे बघा किती स्वच्छ आहे. मला तर वाटते हे 10-12 वर्षापासून घाण जमा झालेले आहे त्या ठिकाणी. महानगरपालिकेचे कुणी अधिकारी कर्मचारी कुणी साफ करत नाही आणि या गाळातून खाली पाणी सरळ मेडिकल कॉलेजच्या या ग्राउंडमध्ये जातो. तिथं एक नाला आहे, त्या नालेद्वारे हा पाणी कंबर तलावात जातो. हां, तुम्ही बघू शकता. हे पाणी कंबर तलावात जातो. हे घाण पाणी आहे. राजकीय लोक तर काय बघत नाही, फक्त मते घेण्यासाठी येतात. या वसाहतमध्ये जे अंतुर्लीकर नगर आहे, हे किनारा हॉटेलच्या मागचे एरिया आहे, हे अपार्टमेंट आहे तयार व्हायला लागले. या भागातले सगळे घाण पाणी या ड्रेनेजमधील बाहेर निघतो. या कमानीचा हा ड्रेनेज आहे. तिथं काय बघा, तिथं काय लिहिलेले आहे आपण पाहू शकता. बघा, आपण जवळ जाऊ. हां, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ सर्वेक्षण 2023 असे लिहिलेले आहे. आणि हे बघा किती स्वच्छ आहे, आपण पाहू शकता. कोणीच काढत नाही. या अंतुर्लीकर नगरमध्ये महानगरपालिकेचे मोठमोठे अधिकारी कर्मचाऱ्यांचे घरे आहे, बंगले आहे, कोट्यवधी रुपयाच्या बंगले त्यांच्या जवळ आहे, परंतु हे घाण कुणी काढत नाही. हे बघू शकता. हां, त्यासाठी महानगरपालिकेचे कौतुक करा. कौतुक केल्या तर तुम्हाला चांगला वाटेल की महानगरपालिका भारतात नंबर 1वर आहे असे मला वाटते. सोलापूर महानगरपालिका. हेच पाणी कंबर तलावात जातो आणि कंबर तलावात गेल्यानंतर त्या कंबर तलावातलं पाणी पूर्णपणे दूषित झालेले आहेत. त्या कंबर तलावाच्या ठिकाणी फिरण्यासाठी पण नको वाटतो, अशी स्थिती या ठिकाणी आहे. मी इथं आलेले आहे, आपण बघू शकता.
आणि ही परिस्थिती आपल्या सोलापूरची आहे. आता बघूया पुढे काय काय होतं. रस्ता बंद आहे होटगी रोडच्या, त्यामुळे नागरिक या रस्त्याने दुसऱ्या मार्गावर चाललेले आहेत. हे बघा, हे अंतरोडकर नगरच्या घाण पाणी, ड्रेनेजचे पाणी कंबर तलावात जातो. धन्यवाद महानगरपालिका सोलापूर, धन्यवाद, धन्यवाद. चांगले कार्य चालू आहे.